कोणालाच माझी आठवण नाही आली. असं कसं करता तुम्ही सगळेजण? का बरं माझ्याशी असं वागता? हां, मी काय कोणाचं घोडं मारलं की माझी तुम्ही चौकशीच करत नाही, विचारपूरस पुरस नाही, विचारपूस पण करत नाही. तर तुम्ही काय फक्त देखल्या देवा दंडवत घालणार का? की मी नसले तर मला विचारणारच नाही का? हम्म? असे आहात तुम्ही माझे फ्रेंड्स? अशी घेणार तुम्ही माझी काळजी? की मी आले नाही लाईव्हला तर माझी कोणी विचारपूसच नाही केली. का असं करतात सगळेजण? हाय वेदांत, तू पण नाही चौकशी केली ना मी कुठे आहे, काय आहे, माझी आज लाईव्ह नाही झाली. कोणी कोणी विचारलं नाही मला, कोणी विचारलं नाही. चल जरा तोंड हातपाय पण धुवायचे. शिल्पा, तू पण ग, तू पण माझी चौकशी नाही केली. भाजी माझी जळून गेली. मी लाईकसाठी धावत आली. नको नको, पडशील तू खाली, आणि तू पडलीस तर तुला लागेल, आणि तुला लागलं तर तुझा नवरा मला मारेल ग. नको नको, अशी पळत येऊस. दोन पिल्लं बाहेर सांभाळायला दिली म्हणून शांत आहे मी. करमेला. हां वेदास, मी समजू शकते. अगं पण विचार कर ना, ते सगळे घरात तुझ्या एक राहणार, तू जॉबला, मुली कॉलेजला वगैरे. आ मग विचार कर त्यांच्याकडे कसं कोणाचं लक्ष राहील. मग त्यापेक्षा बेस्ट वे ते चांगल्या हातात गेलेले असतील तर मग उलट चांगलंच आहे ना त्यांच्यासाठी राजा. तो विचार कर. माझी पण दोन बाळं जाणार होती कोरोनाच्या टायमाला माझ्या मैत्रिणीकडे, पण कोरोना लागला आणि माझी मैत्रीण तिकडून पनवेलवरूनच कोल्हापूरला गेली. नाहीतर दोन म्हणजे टिनू आणि मीनू जाणार होते तिच्याकडे, पण मग नाही गेले. मग ते गेले नाही तर मग मी काही त्यांना दिलं नाही दुसरं कोणालाच, कारण एक तर कोरोना होता त्याच्यामुळे आणि तो प्रॉब्लेम, आणि म्हटलं नकोच बाबा, सगळ्यांचेच प्रॉब्लेम चालू आहेत, नोकरी धंद्याचं नव्हतं काही ठाव ठिकाणा, आणि मग कुठे ते पोरांना खायला घालतील नाही घालतील माहीत नाही. मैत्रिणीकडे गेले असं तर प्रॉब्लेम नव्हतं, तिचे बहीण दोन बहिणींचे बंगले, तिचा बंगला, त्याच्यामुळे तो इश्यू नव्हता मला. तिच्याकडे छान राहिले असते, पण प्रॉब्लेम असा झाला की कोरोनामुळे ते तिकडनं तिकडे गेले, ती पूर्ण शिफ्टच झाली तिकडे, शिफ्टच झाली तिकडे सरळ कोल्हापूरला. नाही तर तिच्या घरी जाणार होते ते. आहा हा हा, गार पाण्याने तोंड हातपाय धुतले, इतकं बरं वाटतंय. अगं पिल्लूची कम्युनिटी पोस्ट.
लुडबुड आठवत आहे शिल्पाताई. अरे तोंड हातपाय धुते मी. मला माझे कमेंट्स वाचले नाहीत मी अर्धे अर्धे. काय दिसतंय? माझा चष्मा पण नाही मी लावायला इकडे डोळ्यासमोर. सगळे कॉमेंट्स तुमच्या पळतायत, अर्धे हिच्या वाचते, अर्धे तिच्या वाचते. थांबा जरा, काही समजत नाही. तुम्ही कॉमेंट्स केलेल्या मला काहीच कळणार नाही बरं का. मी चष्मा पण नाही घातलाय आणि मी किचनमध्ये अशीच आली, तोंड पण अजून सुकवलं नाही. ती चष्मा आणि काय बरं आपलं नॅपकिन किचनमध्ये आहे, सॉरी बेडरूममध्ये आहे. सो मी म्हटलं इकडे हे करावं, जाताना हातासरशी जेवण असं घेऊनच जावं, परत या परत जा. त्याच्यामुळे माझी कमेंट्स वाचणं नाही होत आहे. मोड असतील तर लक्ष असू द्या. असंवैधानिक बोलणाऱ्यांना आणि कोणाची I D जर घेऊन आले असतील फेक I D काढून तर सरळ ब्लॉक मारायचं. आपल्याकडे अलाउड नाही ती गोष्ट, माहिती आहे ना? हां. हे माता राणी. राहुल गायकवाड, फक्त नाव वाचलं बरं का. शशिकांत सर नाही झाले. काय बोलते शोभा तू? काही कळलं नाही मला. कोण? हे माता राणी. ए बाबा, मध्ये येऊ नका कोणी, हा गरम आहे. शिल्पाताई हार्ट अटॅक. कोणाविषयी बोलताय तुम्ही? कोणाला आला हार्ट अटॅक? एक सेकंड, चष्मा घालते. ए माय, बघ बघ प्लीज. अरे काय बघू मी आता? मी इकडे आहे ना, लाईव्ह बघते ना मी माझ्या लाईव्ह वरती. आणि मी कसं कोणाचं तर बघायला जाऊ काय? माझी लाईव्ह चालू असताना मी वाईट म्हणजे वाईटीवरती काय बघायला गेली तर माझी लाईव्ह आउट, सरळ बिंदास बाहेर. असं असं किती वेळा झाले माहिती आहे का? मग मी किती वेळा बाहेर गेली आहे. ई नाही, पाणीच नाही भरलं मी रे. आता पाणी प्यायला पाणी नाही.
अरे कसं बघणार शोभा, तू काय बोलतेस? मी लाईव्ह वरती आहे, मी काय कोणाची पोस्ट आणि व्हिडिओ बघू शकते सांग बरं? काय झालं विचारते तर नुसते मेसेजवर मेसेज टाकते, मेसेज बंद, डिलीट मारते. कोणी लाईव्ह वरती असेल तर नाही कोणाचं युट्यूबला जाऊन बघू शकत, ते आउट होतं, लाईव्ह बंद होणार माझी. सांगायचं असेल तर सरळ सांग, नाही तर मग बस गप. मलाच काय कळत नाही अनिता, ही काहीतरी शोभा अर्धवट मला सांगते. पोस्ट बघ, पोस्ट बघ. मी काय पोस्ट बघणार? माझं लाईव्ह चालू आहे, मी कशी पोस्ट बघणार कोणाची? अगं शोभाताईने कमेंट केली आहे बघ. काय कमेंट केली आहे? शशिकांत सर नाही राहिले. शशिकांत सर, शशिकांत सर, अरे बापरे, काय सांगते सी, तुम्हाला कसं कळलं? आणि अचानक? ओ राजा थांब. अरे नाही राहुल दादा, मी चिडत नाहीये. ती अर्धवट काहीतरी मेसेज टाकते, बघ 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 बोलते. मी तिला सांगितलं मी नाही जाऊ शकत आहे कुठेच बाहेर, कारण मी जर बाहेर गेली तर लाईव्ह कट होणार. म्हणून मी तिला विचारते काय झालं काय झालं. चॅनल आहे का त्यांचं? नाही नाही नाही, चॅनल नाही आहे त्यांचं. शशिकांत गवळी सर म्हणजे स्नेहलचे वडील, म्हणजे ॲडव्होकेट मनाली गवळी यांचे मिस्टर. पण अचानक कसं? अक्षय फौजी, हॅलो अक्षय दादा. हो समजून जाऊ द्या. मी आता शोभाताईमुळे पोस्ट बघितली तेव्हा मला कळलं की शशिकांत गवळी कोण. अरे बापरे, अरे पण हार्ट अटॅक, कोणतरी बोललं हार्ट अटॅक आलं म्हणून आता इथे. नक्की नीट काय आहे पोस्ट मला जरा सांग तू. सी पोस्ट काय आहे नक्की सांग मला, कशी आहे काय आहे.
अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. नाही. आपण कोणाविषयी काहीच कधीच काही अंदाज नाही बांधू शकत. माणूस बसल्या बसल्या आपल्या जवळ सोबत सतत बोलतोय तर ते आपण पटकन. हो, मला कळलं, मी बोलले पण शोभा, मी घेतलं नाव. राहुल दादा शशिकांत गवळी हे ॲडव्होकेट मनाली गवळी यांचे मिस्टर आणि स्नेहल गवळी यांचे वडील होते. आणि हे आता मला इथे कळतंय की ते आता हिने सांगितलं की पिल्लूची पोस्ट अशी पडलेली आहे म्हणून. मला पहिला कळलंच नाही ही शोभा काय बोलली ते, मला नीट कळलंच नाही. आणि पोस्ट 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 करत होते. मी म्हटलं काय झालं कोणाचं? बापरे. खरंच शिल्पा, हे कोरोना काळानंतरचं आयुष्य आहे ना, हे खूप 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 हे झाले ग. काहीच प्रिडिक्शन करू शकत नाही आपण कुठल्याच गोष्टीचं. हो का? नाही, मी आज सकाळपासून माझा थंडी ताप भरून आला आणि दुपारी मी साधारण साडेबारा पावणे एकच्या दरम्यान अर्धी भाकरी खाल्ली, डोलो घेतला आणि मी सरळ झोपून गेली. आज मी माझी लाईव्हसुद्धा नाही घेतली. उठली मी काहीतरी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान. तिथून मग मी माझं आवरलं, फटाफट चहा घेतला. हा अपर्णा, मला सुद्धा अस्वस्थ व्हायला होतं. हो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पण असं अचानक, ते तर किती फिट अँड फाईन होते. त्यांना एकदा बघितलेलं मी. राहुल दादा तेच आहे. आता माझ्या भावाचंच बघा ना. आला व्यवस्थित तिथे आला आणि बायकोशी बोलला, म्हणजे माझ्या वहिनीशी त्यांनी बोलणं केलं आणि अचानकच असं बसला, म्हणाला मला श्वास घ्यायला त्रास होतोय. डॉक्टरांना बोलून डॉक्टर येईपर्यंत दहा मिनिटात सगळं. It's very horrible यार.
भरोसाच नाही आहे माणसाच्या आयुष्याचा. पण हे हार्ट अटॅक खूप म्हणजे कोरोना काळानंतर ना, आता साईड इफेक्ट म्हणावं की आपली इम्युनिटी पॉवर कमी झाले म्हणावं की स्ट्रेस वाढलाय म्हणावं, काहीच समजत नाही आहे यार. प्लीज यार, स्व स्वतःला स्वतःच्या फॅमिलीला जपा. माझे पप्पा पण रात्री आमच्याशी बोलले आणि सकाळी अटॅक. अगं माझ्या भावाचं तर दहा मिनिटामध्ये सगळं झालं गं. तीन माळे चढून गेला. त्याला हार्टचा प्रॉब्लेम होता हे मान्य करते मी. त्याला एक माइल्ड अटॅक येऊन पण गेलेला. पण त्याचं काय ते एन्जिओप्लास्टी झालेली होती. एक वर्षच झालं होतं, दोन हजार तेवीसला नाही बावीसला केलेलं होतं. म्हणून तर मी माझं ह्याचं कॅपराऊंड नंतर ना मला कॅपराऊंडमध्ये नंबर लागला नाही आणि इन्स्टिट्यूटचा फॉर्म मी भरला नाही, कारण त्यावेळेला मला भावासाठी हॉस्पिटलला ये जा ये जा करायला लागत होतं. काही समजत नाही आहे यार, हे हार्ट अटॅकचं खूप प्रमाण झालं. एक गोष्ट खरी आहे, आपण ज्याचं जेवढं लिहिलेलं आहे तेवढंच माणूस जगतो. आपण नाही प्रिडिक्शन देऊ शकत कोणाचंच. ते तर आहे सुनीता ताई, पण आपलं जीवनशैली बदलून गेली, जेवण चांगलं नाही आपल्याला. येस, सी, बरोबर. आपण जे खातो, आपण भाजीपाला जे खातोय ना ते सुद्धा आपल्या तर सध्या विषारी आहे. कारण इतक्या प्रमाणामध्ये ते औषध आणि ह्याची फवारणी होते की आपण काय खातोय आपल्यालाच नीट कळत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जंक फूडचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे. नाही म्हटलं म्हटलं तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये ते येतच येतं, आपण खातोच खातो. आपण कितीही म्हटलं की मी नॉनव्हेज नाही खात आहे, मी व्हेजिटेरियन आहे किंवा मी सात्विक आहार घेते, पण तो सात्विक आहार जो आपण घेतोय त्याच्यामध्ये खरंच ते सात्विक आहे का, शंका आहे ती. बरं ठीक आहे, चला. सरांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, त्यांच्यासाठी सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली बोला. बस, अजून मी काय बोलू शकते, काय बोलायला शब्दच नाही आहेत आता. हो राहुल दादा, because of आपल्या सगळ्या त्या ह्याच्यामध्ये इवन आपण ट्रेनचं पास काढताना सुद्धा ते वॅक्सिनेशन केलंय की नाही हे दाखवायला लागायचं रे. सप्टेंबर महिना तर सगळ्यात वाईट असणार आहे. प्रवास टाळा, काळजी घ्या. हे खरंच यार, दोन हजार पंचवीस का नाही असंच पटकन जात आहे यार, खोडून का नाही टाकत आहे कॅलेंडरमधून? जाऊ दे, जेवायची इच्छा पण मेली, मरू दे तिकडे, नकोच. अहो दादा, तुम्ही शेतकरी आहात, बरोबर आहे, तुमच्या वाट्याला तर येईल, आम्ही कुठून खायचं? आम्हाला तर तेच खावं लागणार जे इथे मिळतंय.
Seriously very bad, very sad. आणि ते सर तर किती हेल्दी होते. बघितलंय त्यांना आम्ही सम्यकच्या वाढदिवसाच्या वेळेला. शिडशिडीत होते. दादा, जेवणावर नाराज नाही होत आहे मी. मी लाईव्ह नेहमी माझं एक आहे, मी लाईव्हला येतानाच जेवण हे करते. म्हणून मी जेवण गरम केलं. पण आता ही अशी गोष्ट ऐकल्यानंतर घास तरी उतरेल का हो? Sad news. हाय दीपाली. असं काही ऐकायला आलं की आपके मन दुसरीकडे वळवायचं गाणं. हो, खायची आपू, मी नंतर न खाईन. राहू दे, इथेच आहे ताट, जवळच आहे. हो राहुल दादा, आपण नाही परिस्थिती बदलू शकत आहे. तुला आठवते का सुनीता, त्या एका तोंडाने गव्हर्नमेंट सांगत होते की वॅक्सिन घ्यायला जबरदस्ती करू शकत नाही आणि दुसरीकडे वॅक्सिनशिवाय प प्रवेश नव्हता कुठेच. जबरदस्ती घ्यायला लागली होती वॅक्सिन. हो, म्हणजे मी पण त्यावेळेला ट्रॅव्हलिंग करायला जात होते ना, मला वाटतं तिकीट काढताना सुद्धा मला ते दाखवावं लागलं त्यांना की आम्ही वॅक्सिनेटेड आहोत म्हणून. शिल्पा घेते, पण आता नाही, मी थोड्या वेळाने घेते. नाही, आता नाही आहे बघ, ताट इथेच आहे बघ. ताट इथेच आहे. मी हे नाही करत, पण आता सध्या तरी नको. सी बरोबर आहे. सगळ्यांनी फक्त प्रेमाने राहा. हो वेदास, काय कोणाचा भरोसा नाही आहे. आता माझ्या आत्याचे मिस्टर आजारी होते. ते बरेच इशूमध्ये जात होते. वय पण त्यांचं झालं होतं. त्यांना पण हार्ट अटॅक आला. हो प्रितिका, वॅक्सिन असल्याशिवाय देत नव्हते. मी नाही घेतली एकही वॅक्सिन. मी दोन वॅक्सिन घेतले. कोवॅक्सिन काय नाव होतं त्याचं? हो मायाताई. सुनीता, तुम्हाला पण टॅबलेट्स खायच्या असतात ना? हो राहुल दादा, माझं पण एकोस्प्रिन आणि टोनॅक आहे आणि डायबिटीज तर सकाळीच खाल्ली मी. हो, जेवेन राहुल दादा, पण आता नाही. लाईव्ह संपल्यावरती मी हे करेन. हा, कोवॅक्सिन घेतली होती. माणूस रात्री झोपला की सकाळी उठेल सांगू शकत नाही. कसला गर्व आणि कसला अहंकार. खरी गोष्ट आहे शिल्पा. काही भरोसा नाही आहे. बूस्टर वॅक्सिन नाही घेतलं राहुल दादा, हिंमत नाही आहे आता. जे होईल ते बघू. माझी दोन चुलते गेली पंधरा दिवसात कोरोनाने. अरे बापरे.
आम्हाला तर घेणं जरुरी होते, बॅरिगेट्समध्ये होते आम्ही, मी ती. हो, पोलीसवाल्यांना पण सुरुवात पहिल्यांदा केली होती आणि शिक्षक वर्गांना पण केली होती. सर्वात पहिला दिलं होतं, कारण का त्यांना ते कॅम्प वगैरे घ्यायचे होते, शिक्षक वर्गांना नेमलेलं होतं. माझी एक कझन शिक्षिका आहे, तर त्यांना फर्स्ट टाइम फर्स्ट त्यांना दिलं होतं. आम्ही इंडियन वॅक्सिन घेतलं. को हो, मी पण कोवॅक्सिन घेतलं. दुसरी होती ती कोविशिल्ड. नाही नाही, कोवॅक्सिन घेतलं. बूस्टर आम्ही नाही घेतलं. मी पण नाही. भांडण झालं तर ते थोड्या वेळापुरते ठेवून नंतर डोकं शांत झालं, काही झालं नाही असं वागावं. सी बाई, त्या बाबतीत आता कोणाला मी काय समजवत नाही बाबा, सोडून दे. प्रीतिका, मी सुद्धा घाबरून बूस्टर घेतलाच नाही. बाई, ते किती हे झालं होतं माहिती आहे, मी पण इंजेक्शन घेतली, तापाने फणफणली होती. मी पण इंजेक्शनला खूप घाबरते. हो, पहिला शिक्षकांना आणि पोलिसांना दिलेलं होतं. सरकारी कर्मचारी आहेत त्यांना पहिल्यांदा दिलं होतं. प्रीतिका, गव्हर्नमेंटला तरी सुद्धा कशी नावं ठेवू शकतेस, कारण का त्यावेळेला ती कंडिशनच होती ग. चला, मी ठेवते लाईव्ह. ठीक आहे. काही फक्त जीव वाचवण्यासाठी गरजेचे होते. हम्म. आणि नेऊच नाही सी ताणलं ना, जितका रबर ताणाल ना, तो थोबाडावरती फटकन पडतो, फटकन येतो. म्हणून जास्त ताणायचं नाही. माणसांचा काही भरोसा नाही आहे, कोण आता आहे कोण नंतर आहे, काही कळत नाही ग, काही कळत नाही. हो प्रीतिका, बरोबर आहे. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अक्षय फौजी, तुमची आत्ता कॉमेंट दिसली. काय काय कॉमेंट्स ना स्पॅम होतात. म्हणजे जे होतं ते बघून असंच वाटतं की साईड इफेक्ट आहे ते सर्व. साईड इफेक्ट आहे की सध्याची जीवनशैली जी स्ट्रेसवाली आहे ते आहे, तेच माहिती नाही आहे.
घाम सुटला मला. खरी गोष्ट आहे ग वेदा, स्थान वाटतं. हम्म, दोन्हीचा संगम आहे. नाही, खरंच नाही. आणि आत्ताची तर पिढी ना खरंच इंटेलिजंट आहे. खूप हुशार आहे. परंतु शारीरिकदृष्ट्या बघायला गेले ना तर लय कमजोर झालंय. जिममध्ये जाऊन बॉडी बनवली म्हणजे तुम्ही स सुदृढ आहात असं नाही आहे. इम्युनिटी पॉवरच नाही राहिलेली आहे. खरी गोष्ट आहे सी. प्रेमाचे दोन शब्द आहेत ना, आपल्या आयुष्यामध्ये खूप आमूलाग्र बदल करतात. कशासाठी कमवत आहोत हेच समजत नाहीये. हो प्रीतिका, नंतर करते मी. हा, नाही नाही. वाईट वाटतं का? हो, ते जिम करता करता माणूस, अरे राहुल दादा, गोल्ड जिममध्ये तीन चार जण, म्हणजे मी दोन हजार बाराला गोल्ड जिम जॉईन केली होती. त्याच्यानंतर न तेराला म्हणजे त्या कॉन्टॅक्टमध्ये होते ते जिम ट्रेनर वगैरे ते, तर ते सांगायचे चार जण आणि ते पण आर्टिस्ट लोक असेच वेगवेगळ्या जिममध्ये, गोल्ड जिममध्ये सुद्धा ट्रेडमिल करता करता खाली पडून एक्सपायर्ड झाले. अरे बापरे, चिपळूणकर, खरंच की. मला बीपीचा त्रास होता, पण ते जाणवत नव्हतं की ह्याला बीपी म्हणतात. मी म्हणते ते मी थोडीशी हायपर होते, चिडचिड करते म्हणून होतं असं नाही. पण हे बीपीचा त्रास हे माझ्या जसं आई बाबा गेल्यानंतर ना मला मग डॉक्टर म्हणाले की तुम्हाला असं कंटिन्यू नाही आहे तो, म्हणजे बीपीची गोळीच घेतली पाहिजे असं नाही, पण तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती तुम्हाला कंट्रोल नाही राहत, त्याच्यामुळे तुमचा बीपी हाय होतो आणि लो सुद्धा होतो. अचानक हाय पण होतो आणि अचानक लो पण होतो. त्याच्यामुळे गोळ्या कोणत्या द्यायचा? त्याच्यामुळे मला बीपी हाय झाला की मी पटकन आता जात, आता तर मी अजिबात हे नाही होऊ देत, जाते, ते मला जे औषध देतील ते मी चुपचाप घेते. आम्ही चार जण चार ठिकाणी, पुढच्या वर्षी नवऱ्याची बदली, दोन लेकरं दोन गावी. तो एक वेगळाच अजून एक प्रॉब्लेम मेजर. अवघड परिस्थिती आहे, खरंच आहे. माझा परवा परवा म्हणजे चार पाच दिवसापूर्वी बोलले होते ना, तेव्हा दोनशे होता माझा बीपी.
कोणी असू दे, असं ऐकलं ना की हातपाय थरथरायला लागतात ग चित्रा. नव्हतं माहिती शोभा. आज मी नाहीच आहे वायटीवरती. मी दुपारी झोपून गेली एक वाजता डोलो खाऊन. आज मी लाईव्ह नाही घेतली आहे. मी पावणे सहाला उठले, पावणे नाही, पावणे सातला उठले. नाही वेदास, मी ते इमर्जन्सीसाठी आणून ठेवलेलं आहे. मी अशी घेत नाही. आज रविवार आहे, आज डॉक्टर नाही. आज डॉक्टर नाहीत ना, रविवारी डॉक्टर नसतात, म्हणून मग डोलो घेते. मग इमर्जन्सीमध्ये ठेवते मी एक ते चमकेवरचं अँटाजेसिक आणि डोलो, ह्या दोन गोळी मी ठेवतेच ठेवते. नाही, मी जेवण घेतलं होतं, पण जेवेन नंतर. डोलोने लिव्हरवर परिणाम होतो. अगं वर्षा, नेहमी थोडी ना घेते मी. असं ताप वगैरे आला तर. लसूण आणि मीठ ठेचून खायची भाकरीसोबत, राहून जाते. काय बीपी की ताप? हाय प्रगती. माधवी, आता आपल्याला कसं माहिती असणार सांग बरं. ताप, डोकेदुखी, ॲसिडिटी. लसूण आणि काय मीठ नाही जाणार ग असं कच्चं. भाजून वगैरे म्हटलंच तर एखाद्या वेळेस ओव्हनमध्ये भाजून त्याच्यामध्ये ते ऑलिव्ह ऑइल मिक्स करून तसंच स्प्रेड तयार केलं तर गोष्ट वेगळी आहे. संडेला किती गैरसोय होते ना, डॉक्टर पण नसताना कुठला टेस्ट करायचं झालं तर ते पण नाही. हो, नाही ना गं, संडेला सगळं बंद असतं ना. एक गोष्ट कळली की कोणी किती पण फिट असू द्या, कोणी म्हातारे असो किंवा तरुण, यांचा येणाऱ्या वेळेशी काही संबंध नाही. आताचा क्षण तुमचा, येणारा पुढचा सेकंद पण तुमचा आहे की नाही हे नाही सांगू शकत. अगदी खरं बोललीस सी, अगदी खरं बोललीस तू. खायचे लाल तिखट घालून.
हो, मी आता करते लाईव्ह बंद. चला बाय, मी ठेवते लाईव्ह. आणि पुन्हा एकदा सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. असं नाही व्हायला पाहिजे होतं. अचानक हे सगळं ऐकल्यानंतर थोडंसं शॉकिंग आहे. पण माणूस हतबल आहे. ही गोष्ट तितकीच शंभर टक्के खरी आहे. की नाही, नियतीच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही. चला बाय सगळ्यांना. Take care. स्वतःची काळजी घ्या सगळ्यांनी. आणि वाद विवाद, भांडण तंटा परिवाराशी जर काय तुमचं असेल ना, ते सगळं विसरून जा, गोडवा ठेवा. हां, ना आम्ही त्यांना सम्यकच्या बड्डे म्हणजे बोलणं वगैरे असं काही माझं पण नाही बाबा, पण बघितलं होतं त्यांना आणि बघायचोच ना आपण त्यांच्या व्हिडिओमध्ये वगैरे असायचे त्याच्यामुळे. ना तू कशी आहेस? म्हणजे आपल्या आपण कुठे ओ हे बघ, अनोळखी लोकांविषयी सुद्धा ऐकलं की आपल्याला कसं तरी होतं आणि आणि आपण ज्यांना बघितलंय कधीतरी, आपण अ, समोरासमोर आलेलो आहोत. मग अशा वेळ असं असं ऐकलं ना कुणाचं की खरंच खरंच त्रास होतो. ही गोष्ट तितकीच खरी आहे. चला, नाहीतर हे बोलणं होतच राहणार. मी ठेवते, मला कसं तरी होते आता. मी ठेवते. बाय.